नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. कळवण तालुक्यातल्या कनाशी येथील शासकीय आश्रमशाळेतील तब्बल एकशे छप्पन्न विद्यार्थिनींना ताप, सर्दी, खोकला आणि उलटीचा त्रास जाणवू लागल्याने त्यांना कनाशी व अभोणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. परिस्थितीची गंभीर दखल घेत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आज कनाशी आश्रमशाळेसह दोघीही आरोग्य केंद्रांना भेट देऊन विद्यार्थिनी व त्यांच्या पालकांशी संवाद साधलाय. यावेळी आमदार नितीन पवार, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी नरेश अकुनरी, आदिवासी विकास व आरोग्य विभागाचे अधिकारी तसेच भाजपाचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक सुनील बच्छाव, युवा मोर्चा अध्यक्ष चेतन निकम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. वैद्यकीय अधिकारी यांनी विद्यार्थिनींवर सुरू असलेल्या उपचाराची सविस्तर माहिती दिली. पालकांनी सेंट्रल किचन व्यवस्था बंद करून पूर्वीप्रमाणेच आश्रमशाळेवरच सकस व ताजे अन्न तयार करण्याची मागणी केली. त्यावर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पालकांच्या भावना समजून घेत कनाशी आश्रमशाळेतच भोजन व्यवस्था सुरू करण्यात येईल अशी घोषणा केली. विद्यार्थिनींना ताजे व पोषणयुक्त अन्न मिळावे यासाठी आवश्यक ती सर्व सोय करण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या भेटीदरम्यान अभोणा मंडळ अध्यक्ष दादा मोरे, भाजपा उपाध्यक्ष हेमंत रावे, एन डी गावित, माजी सभापती विजय शिरसाट तसेच विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने विद्यार्थिनींच्या आरोग्याची काळजी घेत उपचार व पोषण आहाराची व्यवस्था सक्षमपणे करण्यावर भर दिला आहे. परिस्थितीवर सातत्यानं लक्ष ठेवून आवश्यक ती मदत पुरवली जात असल्याचीही माहिती या ठिकाणी मिळत आहे. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.